नमस्कार. ईश्वरी अर्णवचं लग्न झाल्यामुळे लावण्या खूपच डिस्टर्ब असते. त्यातच आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांच्या खूपच जवळ येत आहेत हे लावण्याला अजिबातच पटणारं नसतं. त्या दोघांचं जवळ येणं लावण्याच्या काळजात धस्स करतं. लावण्या स्वतःशी बोलत असते, अर्णवबरोबर सुखी संसाराची स्वप्न पाहिली होती मी, पण मध्येच या ईश्वरीने येऊन सगळा घोळ घातलाय. काय करू मी या ईश्वरीचं? प्रत्येक वेळेला अक्षरशः बाजी मारते आणि मी मात्र ठोंब्यासारखी बघत राहते. आत्ताही माझ्या अगदी नजरेखालून कधी अर्णवला हिने काढून नेलं मला कळलंसुद्धा नाही. आणि आता पाडवा आहे. पाडव्याच्या वेळी माझ्या होणाऱ्या नवऱ्याला, माझ्या हक्काच्या मित्राला ही ओवाळणार आहे. हे सगळं कसं काय पाहू मी, असा विचार आता थेट ही लावण्या करत असते. त्याच दरम्यान तिथे वल्लरी आलेली असते. वल्लरी लावण्याला पाहते आणि लगेचच वल्लरीच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच ही लावण्या त्या ईश्वरीबद्दलच विचार करत असेल. आता गरम आहे घाव त्याला पाव असं म्हणत वल्लरीने लावण्याला म्हटलेलं असतं, काय गं, त्या ईश्वरीचा विचार करतेस ना? त्यावर लगेचच आता लावण्या म्हणत असते, मामी खरंच हुशार आहात तुम्ही. मला काही न विचारताही तुम्हाला कसं काय कळलं हो मी त्या ईश्वरीचाच विचार करत आहे? त्यावर आता वल्लरी म्हणत असते, हे बघ, मीही तुझ्या वयाची होते एकेकाळी. काय विचार करत असशील तू हे हे मी जाणूच शकते. त्यावर लगेचच आता वल्लरीला लावण्य म्हणत असते, काही करा, त्या ईश्वरीला कायमस्वरूपी या घरातून हाकलून लावायचा प्लॅन तयार करा. त्यावर वल्लरी म्हणत असते, अगं त्यासाठी प्लॅन करायची गरज नाही आहे, आत्ताच तू ॲक्टिव्ह हो आणि दे धक्का तिला, थेट गळ्यातून खेच तिच्या मंगळसूत्र. एकदा का तिच्या गळ्यातून अर्णवचं मंगळसूत्र खेचून घेतलंस ना, तर ती ईश्वरी पुन्हा तुझ्यासमोर शहाणपणा करण्याआधी विचार करेल. त्यावर लगेचच आता लावण्या स्वतःशी बोलू लागते, म्हणजे मला आधी या ईश्वरीचा काटा काढला पाहिजे, म्हणजे आपोआपच अर्णव माझा होईल. आणि लगेचच आता ईश्वरीला त्रास देण्यासाठी लावण्या ईश्वरीच्या बेडरूममध्ये शिरते. तिथे अर्णव नसतो. अचानकपणे आलेल्या लावण्याला पाहून ईश्वरी म्हणत असते, काय गे लावण्या, तुला काय वाटलं? राज शिर्केंचं घर म्हणजे तमाशा वाटला का? का तुला धर्मशाळा वाटली? उठ सूट कधीही चालू पडतेस तू इथे.
त्यावर आता लावण्या म्हणत असते, ईश्वरी आधी तर तोंड सांभाळून बोल माझ्याशी. त्यावर मात्र आता लावण्या थेट असं बोलत आहे हे पाहून ईश्वरी म्हणत असते, काय गं, काय मस्ती आली का तुला? त्यावर लगेचच आता लावण्याने असं विचारल्यावर ईश्वरी बोलू लागते, मस्ती आणि मला काय डोकं फिरले का तुझं? माझ्याच घरात मला मस्ती काय येईल? पण आधी तू सांग, तू या घरात का शिरली आहेस आणि थेट माझ्या बेडरूममध्ये? त्यावर लावण्या म्हणत असते, मी तुला फर्स्ट अँड लास्ट वॉर्निंग देत आहे, माझ्या अर्णवपासून दूर राहायचं. आता असं थेट ईश्वरीला लावण्याने म्हणताच लावण्या म्हणत असते, अगं दीड दमडीची तू काय म्हणालीस मला, अर्णवपासून लांब राहायचं? त्यावर लावण्या म्हणत असते, हो, अर्णवपासून लांब राहायचं. अचानकपणे असं म्हटल्यामुळे आता ही पूर्णपणे गोंधळलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, काय करू मी आता? या ठरल्याप्रमाणे कोणत्याही प्लॅनला सामोरं जाऊ शकत नाही. आणि तेवढ्यात ईश्वरी म्हणत असते, जा तेल लावत गेलीस तू, ना ऐकत तुझं मी. आता तू काही केलंस तरी तुला फाट्यावरच मारणार मी. आता ईश्वरीने असं म्हटल्यावर लावण्याला असं वाटत असतं की हिने आपला तर खूप मोठा अपमान केला आहे, काय करायचं? आणि अशातच आता थेट लावण्या मागचा पुढचा विचार न करता ईश्वरीच्या गळ्यात असलेलं अर्णवच्या नावाचं मंगळसूत्र खेचायचा प्रयत्न करते. ईश्वरी एकदमच हादरते आणि ती बघते की ही नालायक लावण्या अर्णवच्या नावाचं मंगळसूत्र खेचत आहे. आणि अशातच आता थेट ईश्वरीने लावण्याला गचकन धरलेलं असतं आणि आपल्या त्या शोरूममध्ये आत नेलेलं असतं. आत नेऊन उलट पुलट करत आधी लावण्याला ईश्वरीने तुडवलेलं असतं. अचानकपणे आता ईश्वरी लावण्याला तुडवताच तिथला स्टाफ एकदम अवाक होतो आणि तो बोलू लागतो, काय चाललंय काय तुमचं? का मारत होता तुम्ही तिला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, ही नालायक माझ्या गळ्यामधून माझ्या नवऱ्याचं मंगळसूत्र खेचते, हिला शिक्षा झालीच पाहिजे. असं म्हणत आता थेट ईश्वरीने लावण्याला धरत तिथेच बाजूच्या काउंटरवर आपटलेलं असतं. लावण्या म्हणत असते, अगं सोड, अशाने लागेल ना मला. त्यावर ईश्वरी म्हणत असते, चांगलं कंबरडं मोडलं पाहिजे तुझं. त्यावर लावण्या ईश्वरीला हात जोडून म्हणत असते, अगं माफ कर, चुकले मी, पुन्हा कधीच असं काही करणार नाही. त्यावर लगेचच आता लावण्याकडून ईश्वरीला हवं असलेलं सगळं वधून घेण्याचा प्रयत्न करते आणि लगेचच आता लावण्या सगळं बोलत असते, ईश्वरी ते रेकॉर्ड करत असते.
रेकॉर्ड करता करता लावण्याने असं काही भुंकलेलं असतं जे पाहून आता ईश्वरी अवाक झालेली असते आणि तिचा नवराही चांगलाच अवाक होणार असतो. ईश्वरी लावण्याला ढकलून देत म्हणत असते, पुन्हा राजशिर्केंच्या घरात किंवा आसपास जरी दिसलीस ना तर लक्षात ठेव, कुत्र्यागत मारीन. त्यावर मात्र लावण्या लगेचच उठते आणि आपला बोजा बिस्ता जणू आवरते आणि तिथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. वल्लरी मागून येऊन म्हणत असते, काय गं हे, काय अवस्था झाली तुझी? त्या ईश्वरीने तर चक्क तुला चार चौघात कुदवून काढलंय. तिला फटकवायचं सोडून इथून पळतेस काय तू? त्यावर लावण्या म्हणत असते, मामी खरं तर यापुढची माझी लढाई तुम्ही लढायची आहे. जा त्या ईश्वरीबरोबर दोन हात करा बघू. त्यावर मात्र आता ती मामी म्हणत असते, नाही गं बाई नाही, त्या ईश्वरीच्या नादीच मला लागायचं नाही आहे. मी म्हटलं तुम्ही लोक पैसेवाले, तुम्ही काहीतरी करू शकता, पण तूही अगदी माझ्यासारखीच. असं म्हटल्यावर आता पूर्णपणे गोंधळलेल्या व्यक्तीकडे कसं पाहायचं असं ईश्वरी लावण्याकडे पाहताच लावण्या आता पूर्णपणे चाट पडते. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे की येत्या काळामध्ये आपल्याला काहीतरी नवीन पाहायला मिळू शकतं. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.